टू व्हीलरची अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. आपण असेच पुढचे खड्डे देखील पाहतोय. असाच खड्डा या रेन वॉटरच्या झाकणाच्या बाजूला आहे. हा डॉन मिल बस स्टॉपच्या आजूबाजूच्या परिसरातच या ठिकाणी आपल्याला तीन मोठे खड्डे पाहायला मिळाले. वाहनांचा अपघात नक्कीच होऊ शकतो इकडे. या ठिकाणी देखील खड्डे आहेत. 100% मोटरसायकलचा, टू व्हीलरचा अपघात होणार याच्यामध्ये, कारण की हा रस्ता उतरता आहे आणि त्यात हा खड्डा. आपण आता लोअर परळ गणपतराव कदम मार्ग या ठिकाणी आहोत. या ठिकाणी डॉन मिल हा बस स्टॉप आहे आणि या बस स्टॉपच्या आजूबाजूला या गणपतराव कदम मार्गावरती खड्डा पडलेले आहेत, खड्डे पडलेले आहेत. कशा पद्धतीचे खड्डे आहेत हे आणि महानगरपालिका कधी त्याला बुजवणार असा प्रश्न आम्ही महानगरपालिकेला करत आहोत.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery, we change nature every month. Friends Villa, Lifeline Services, Smit Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईतील खड्डे अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी त्याच्यावरती आक्षेप घेऊन, आंदोलनं घेऊन खड्ड्यांची प्रकरणं दाखवली आहेत. खड्ड्यातून मुंबई कधी बाहेर येणार, खड्ड्यात मुंबई का मुंबईतील खड्डे, असा प्रश्न जनतेला पण पडला आहे. अशाच खड्ड्यांचा विषय घेऊन आपण आलेलो आहोत. आपण आता लोअर परळ गणपतराव कदम मार्ग या ठिकाणी आहोत. या ठिकाणी डॉन मिल हा बस स्टॉप आहे आणि या बस स्टॉपच्या आजूबाजूला या गणपतराव कदम मार्गावरती खड्डा पडलेले आहेत, खड्डे पडलेले आहेत. कशा पद्धतीचे खड्डे आहेत हे आणि महानगरपालिका कधी त्याला बुजवणार असा प्रश्न आम्ही महानगरपालिकेला करत आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी वाहनं येत आहेत. इथे दोन रेन वॉटरची झाकणं आहेत गटारांची, त्याच्या पुढे खड्डा आहे. टू व्हीलरची अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. आपण असेच पुढचे खड्डे देखील पाहतोय.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery, we change nature every month.
या ठिकाणी देखील खड्डे आहेत. 100% मोटरसायकलचा, टू व्हीलरचा अपघात होणार याच्यामध्ये, कारण की हा रस्ता उतरता आहे आणि त्यात हा खड्डा, एखादा दुचाकीस्वार याच्यावर पडू शकतो आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोठ्या लेवलला अपघातही होऊ शकतो. नाकारता येत नाही आहे ही सिच्युएशन. असाच खड्डा या रेन वॉटरच्या झाकणाच्या बाजूला आहे. हा डॉन मिल बस स्टॉपच्या आजूबाजूच्या परिसरातच या ठिकाणी आपल्याला तीन मोठे खड्डे पाहायला मिळाले. वाहनांचा अपघात नक्कीच होऊ शकतो इकडे. याचं कारण असं, निकृष्ट दर्जाचं रस्त्याचं केलं गेलेलं कामकाज, चुकीच्या पद्धतीने झालेलं डांबरीकरण, कुठेतरी माल वाचून कॉन्ट्रॅक्टरला स्वतःचा फायदा बनवण्यासाठी ही केलेली तजवीज, हा सगळ्या प्रकारांमुळे हे खड्ड्याचं प्रमाण मुंबईतील काही कमी होत नाही आहे. यापुढे देखील अशाच खड्ड्यांची प्रकरणं आम्ही आपल्यासमोर आणणार आहोत आणि दाखवणार आहोत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.